याला 4 स्टाईल आहे. असं लावलं की शॉर्ट अँड स्ट्रेट, असं लावलं की स्टेप, असं लावलं की लेअर आणि असं लावलं की इन कर्ल्स. आणि हे क्लिप अनब्रेकेबल आहे, किती फोल्ड करा तुटत नाही.
वाव,
कोणी बांधा, बो बांधा, हे बघा ओपन आहे, असं ओपन करायचं, तुम्ही जुडा त्याचा राऊंड करून डन झालं, परफेक्ट.
हे बघा किती सुंदर आहे. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी दादरला आहे आणि दादर हे खरेदीचं माहेरघर आहे हे मी तुम्हाला नेहमी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून यासाठी सांगत असते. दादर ना हे असे एक ठिकाण आहे जिथे तुम्हाला सगळं काही मिळतं. मग तुम्हाला ते ड्रेस असू देत, चपला असू देत, मग तुम्हाला हव्या हव्या त्या सगळ्या गोष्टी असू देत. आज मी तुम्हाला एक वेगळं स्टोअर दाखवणार आहे जिथे तुम्हाला Hair Accessories खूप सुंदर क्वालिटीच्या मिळतात. आता कुठे तर दादरला, हे तुम्हाला मी सांगते. तर या स्टोअरचं नाव आहे लक्ष्मी नॉवेल्टी स्टोअर आणि हे दुकान आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला कुठे तर नक्षत्राच्या लेनमधून तुम्हाला सरळ यायचं आहे. आता हा सिग्नल आहे, त्या सिग्नलच्या अगदी लेफ्ट हँड साईडला ना सोसायटी हे खूप मोठं साडीचं दुकान आहे, त्याच्या अगदी बाजूला हे दुकान आहे. दुसरं लोकेशन सांगायचं झालं तर पानेरी माझ्या समोर आहे, म्हणजे क्रॉस साईडला पानेरी आहे आणि अगदी त्याच्या समोरच हे दुकान आहे. आपण आतमध्ये जाऊयात. राईट हँड साईडला नक्षत्र मॉल सुद्धा आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा लोकेशन तुम्ही घेऊ शकता. आणि सरळ सरळ तिथून नक्षत्राच्या लेनमधून सरळ सरळ चालत आलात की तुम्हाला हे लक्ष्मी नॉवेल्टी दुकान दिसेल. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन बघूयात. चला या. तर खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. आणि तुमच्याकडे छान Hair Accessories आहेत, सो मग ते काय तुमचे क्लिप असू देत किंवा मग तुम्हाला लागणारे अंबोडा असू देत किंवा काहीही असू देत, सो हे सगळं तुमच्याकडे मिळतं.
सगळं सगळं
काय प्राइस पासून आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे 5 रुपीजपासून 500पर्यंत रेंज आहे. क्लिपमध्ये, ब्रोचमध्ये, सर्व hair accessories, cosmetics, beauty items, छोट छोट सर्व सर्व.
सगळं Hair Accessories साहित्य मिळतं ना तुमच्याकडे? सो आपण एक छोटं स्वस्त मस्त रेंज पासून आपण मग पुढे बघूयात. चला.
हे बघा, हे लावले आहेत ना छोटे छोटे ब्रोच, हे 50-50 रुपयाला आहेत.
हा, हे का हे ओके, हे तुम्हाला 50 रुपयाला मिळणार आहे.
हे क्लिपवाले, हे
सो हा क्लिप सारखा आहे आणि हे जर आपण असं लावलं, मी तुम्हाला वर लावून दाखवते इथे, हे असं तुम्ही लावू शकतात पण बरोबर आहे ना? सो क्लिप म्हणून मी आता आंबोडा बांधलेला आहे ऑलरेडी. आणि हे कितीला आहे?
50-50 रुपयाला कुठलंही घ्या.
ओके, हे काही 50-50 रुपयाला. ओके, हे जे छोटे छोटे Accessories आहेत ना ते 50-50 रुपयाला.
छोटे छोटे Hair Accessories आहेत.
याचबरोबर हे किती रुपयाला आहेत?
हे 20 रुपीजला आहे.
20 रुपीजला. हे जे जाळी असतात डोका म्हणजे आंबोडा घातल्यानंतर केस स्टॉप करण्यासाठी, बाहेर येण्यासाठी, तर ती पण आहे ते. आणि हे कितीला आहेत वरती मोठे?
हे मेसी बन आहेत, 150, 200, 180 अशी वॉशेबल आहेत ते, आता तुम्ही धुवू पण शकता.
हे मेसी बन आहेत हे बघा. ओके, आणि हे जर गजरा वगैरे हवा असेल तर असा, हे पण 50 रुपये.
50-50 रुपये. हो,
ओके नाईस, 50 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. आणि हे कितीला आहे?
हे बघा, हे इथे दाखवतो मी. याला 4 स्टाईल आहे. असं लावलं की शॉर्ट अँड स्ट्रेट, असं लावलं की स्टेप, असं लावलं की लेअर आणि असं लावलं की इन कर्ल्स. आणि हे क्लिप अनब्रेकेबल आहे, किती फोल्ड करा तुटत नाही.
वाव, किती मस्त आहे. माझ्या केसांना आपण लावून बघूया.
हां,
हे काय आहे?
ह्याला म्हणतात स्टेप कट.
ओके, आता दुसरा बघूयात आपण.
आता ह्यालाच क्लिपला उलटं केलं की शॉर्ट आणि स्ट्रेट होणार.
हे बघा, शॉर्ट आणि स्ट्रेट.
स्ट्रेट. आता असं आडवं लावलं तुम्ही तर लेअर कट होणार. हे बघा, हे लेअर.
हे लेअर कट झालंय.
हां, आणि त्या बाजूने आडवं लावणार तर इनकल्स.
In cuts. Okay, सो हा आहे इन कट, बरोबर?
हे बघ, चार हेअरस्टाईल आहे, बरोबर.
येस. सो खूपच सुंदर आहे. आणि काय प्राइस आहे याची?
350.
350. आणि हे तुटत पण नाही ना कधीच?
तुटत नाही, वॉशेबल आहे, धुवू शकता तुम्ही. असं काय Bridal जुडे वगैरे पाहिजे, बघा,
वाव वाव, हे कितीला आहे? वाव, किती सुंदर आहे हा.
हे बघा, 250, 350, 4, वेगवेगळे रेंज आहे सर्व.
हा कितीला आहे? एक किती सुंदर आहे. हे कितीला मिळणार?
हे तुम्हाला 350ला मिळणार.
350ला. वा, किती छान आहे, आपण बघू शकतो.
त्याच्यात कलर ऑप्शन आहे, पॅटर्न आहे.
आपण सो हे 350ला आहे. आणि आज
अशी काय फ्रिल वगैरे पाहिजे तुम्हाला बनवायला, बन बनवायला, ओपन.
सो हे काय करायचं आपण, असं लावायचं का? सो हे सुद्धा आपण असं लावू शकतो. हे कितीला आहे?
150. हे पण वॉशेबल आहे. ह्याला तुम्ही गुंडाळून जुडा बनवा, ओपन हेअरला लावा.
ओके, हे असं लावून ठेवायचं ना फक्त.
हां, बस 150.
कितीला? 150ला आहे. किती सुंदर आहे आणि ग्रोथ पण वाटते ना.
आता तुम्ही आता ही हेअरस्टाईल केली, त्याच्यावरती काय लावायला पाहिजे तर हे पूर्ण रेंज इथे आहे, त्याच्यावरती लावायची.
अच्छा, ओके. आणि हे कितीला आहेत सगळ्या?
कुठलंही घ्या, 100 रुपीज,
हे कोणतं पण घेतलं तरी 100 रुपयाला.
100 रुपये. हो.
वाव. सो आपण बघू शकतो हे सगळे आहेत ना 100 रुपयाला आहेत. इथे कोणती पण हेअरस्टाईल करण्यासाठी ब्रॉच घ्या, तुम्हाला 100 रुपीजला मिळतं, 100 रुपयाला.
पंडित लगा, पंडित लगा, वा उधर आ उधर आएगी लगा.
सुंदर सुंदर आहेत हे, किती मोठा आणि बोलू नका कोणाशी. हे किती सुंदर मोठा आणि छान आहे, आपण बघू शकतो.
हे कुठलंही घ्या, 100 रुपये. तुम्ही याला फ्रेंच रोला लावू शकता, जुड्यावरती लावू शकता.
हो, किती सुंदर आहे. वाव.
बाकी हे अशी लहान लहान Hair एक्सटेन्शनला लावायला, हे Hair Accessory हे वाले.
हे आपण बघूया एक. हे काय आपण बघूया जरा, मला काहीतरी वेगळं वाटतंय.
याच्या पाठी वेलक्रो आहे.
नवीन आलंय का काही?
हां, ओपन हेअरला लावायला वगैरे.
एक आपण बघूयात ओपन करून.
हे तुम्ही केसावर लावायला ना, यूज झाल्यानंतर परत काढून ह्याच्यावर लावायचं.
पण ह्याने काही हेअरला होणार?
काय ना, वेलक्रो आहे ना. हे ब्युटी पार्लर, मेकअप आर्टिस्ट हेच लावतात आता.
ओके, हे असं लावण्यासाठी, हे दाखवा.
हां, हे बघा तुम्ही लावलं.
हे असं लावण्यासाठी तुम्हाला काही हवं असेल हेअरसाठी तर हे बघा, हे असं सुद्धा आहेत. आणि मी तुम्हाला दाखवते, मी सांगते तुम्हाला. नाही, हे केसांना काहीच प्रॉब्लेम नाही झाला, एकदम इझिली येतं ते.
परत असं लावू शकता.
आणि ते पुन्हा तुम्ही असं चिकटवून ठेवू शकता. कितीला पॉकेट आहे पूर्ण?
100 रुपीज फ्लॅट.
100 रुपीज. आणि हे ओ 100-100 रुपयाला तुम्हाला मिळतात.
कुठलंही घ्या, 100 100, सेम प्राईस.
याचबरोबर हे याच्यामध्ये अजून वेगवेगळी व्हरायटी सुद्धा आहे.
टियारा बोलतात त्याला, Bridal टियारा वगैरे.
हे पण 100 रुपये.
याचबरोबर तुम्हाला असं काही कलर्समध्ये एक्सटेन्शन हवे असतील ना, Hair एक्सटेन्शन, तर ते सुद्धा आहेत. हे बघा कलर्समध्ये.
असे काय Bridal Hair एक्सटेन्शन पाहिजे, आता हल्ली लग्नात एंगेजमेंटला वगैरे लावतात हायलाइट्समध्ये,
वाव, हे कितीला?
ते 450.
450. एकदम नॅचरल वाटतंय ना. आणि
वॉश कोम वगैरे सर्व तुम्ही करू शकता याला. हे पण वॉशेबल आहे.
वाव, किती सुंदर आहे. हे किती? 450.
450. लावून दाखवू पाठीशी.
वाव, खूप सुंदर आहे. तर तुम्हीच सांगा मागून कसं वाटतंय कमेंट करून.
पोनी बांधा, बो बांधा. हे बघा ओपन आहे, असं ओपन करायचं, तुम्ही जुडा त्याचा राऊंड करून डन झालं, परफेक्ट.
हे बघा किती सुंदर आहे. हा हा हा, मस्त. किती रुपये हे? काय प्राइस आहे ह्याची?
कुठले? सेम 450.
450. ओके. याचबरोबर तुम्हाला हेअर बँड वगैरे सुद्धा वरती दिसतात मला. हे Accessories, Bridal नेल्स सुद्धा आहे तिथे.
हे नेल्स वगैरे, Bridal नेल्स वगैरे
काय प्राइस आहे नेल्सची?
कुठलेही घ्या, 200 आणि 150 आहे, दोन रेंज आहे.
अच्छा, 150 वाले कोणते आहेत?
कन्सिलर 150 वाले हे आहे आणि हे 200 वाले.
150 वाले कोणते आहेत? ओके, सो हे तुम्हाला 150 आणि 200च्या रेंजमध्ये मिळणार आहेत. सो याचबरोबर तुम्हाला असे काही फुलं वगैरे सुद्धा मिळतात का तुमच्याकडे आर्टिफिशियल?
हां, आर्टिफिशियल गुलाबाची फुलं वगैरे पण आहे. एक मिनिट.
हे आर्टिफिशियल फुलं आहेत का?
हां,
वाव, हे बघा तुम्हाला अशी आर्टिफिशियल फुलं सुद्धा मिळणार आहेत. वेगवेगळी गुलाब आणि असं वेगवेगळ्या कलर्समध्ये सुद्धा अवेलेबल आहे. हे सुंदर आहे, आपण बघू शकतो. मला खूप आवडलेलं आहे यांच्याकडचं कलेक्शन. तर अजून हे तुम्हाला त्यांच्याच बाजूला ना हे तुम्हाला असं आंबोड्याचं दुकान सुद्धा दिसतंय. हे एक काहीतरी वेगळं आहे आणि असं भरपूर वेगळं वेगळं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार. हे काय आहे?
हे बक्कलवाला आहे, असं लावून हेअरस्टाईल लावून सिम्पल एक स्टाईल बनणार.
ओके, नाईस. हे पण सुंदर आहे. कितीला आहे?
150,
ओके, आणि हे आंबोडे सुद्धा आहेत आणि हे नवरीसाठीच आहे ना सगळं. कितीला आहे ते आंबोडे?
150, 100, 200 वेगवेगळे रेंज आहे.
वाव, आणि हे कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपये.
याच्यात आता नवीन आलं आहे, ह्याला म्हणतात मेसी बन.
मेसी बन कितीला हा?
हां, 100 रुपीज. वॉशेबल आहे हा पण, नॅचरल कलर येणार. केसांमध्ये टाकून पूर्ण एक बन झालं रेडी. याच्यात वेगळे वेगळे प्रकार आहे बनमध्ये.
असं लावायचं ना हे? हे मेसी बन.
परफेक्ट. हे बघा, हे 50 वाले, हे 50 वाले, कलर वगैरे.
ओके, सो हे वेगळे वेगळे आहेत ना.
हां,
सो हे सुद्धा तुम्हाला असे वेगळे वेगळे मिळणार आहेत. हे कितीला? 50-50 रुपये.
50-50 रुपयाला.
सो हे 50-50 रुपीजला तुम्हाला मिळणार आहेत. आणि असे गजरे वगैरे सुद्धा आहेत तुम्हाला हवे असेल तर.
हे नवीन आले आता फ्रेग्रन्सवाले गजरे, मोगऱ्याचे फ्रेग्रन्सवाले असे गजरे आहेत.
वेगळं.
हे तुम्हाला 50-50 रुपयाला सगळं मिळणार आहे आणि स्वस्त मस्त 30-30 रुपयाला मिळणार आहे आणि 50-50 रुपयात तुम्हाला हेअरस्टाईल सुद्धा मिळणार आहे.
हे 30 रुपीजला आहे. हे नवीन आले क्लिपवाले, हे बघा. काय नाही करायचं, तुमचा जुडा बांधायचा आहे, पाठून फाटून टाकून द्यायचं, झालं.
वाव, असं वरून हे करायचं,
हां, वरून लावायचं बस. आणि हे पण वॉश कोम तुमचं करू शकता याला.
वॉश पण करू शकतो, हे सगळं वॉशेबल.
हो, हे सेम नवीन पीस देतात, हे दाखवायला असतं बाहेर.
आणि हे काय आहे डब्यामध्ये? सेम सेम आहे. ओके, सो असं हायलाइट मध्ये सुद्धा तुम्हाला असे हे मिळणार आहे. वाव, मला हे दुकान खरंच खूप आवडलेलं आहे. स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्ही हे सगळं खरेदी करू शकता. इथे नक्की या, खरेदी करा आणि इकडचे प्रोडक्ट सुद्धा नक्की खरेदी करा. मंडळी खूप सुंदर आहे, स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला सगळी Hair Accessories इथे मिळून जाते. तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.